सूर्यवंशी ज्यांचा आपल्या परभणीमध्ये जे एक प्रकरण घडलं होतं, ते प्रकरण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्या संविधानाची मोडतोड ज्यावेळेला झाली त्यावेळेला पोलीस अधिकाऱ्यांनी काही लोकांना पकडलं होतं. त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी हा लॉ कॉलेजचा विद्यार्थी शेवटच्या वर्षाला शिकत असताना तो त्या ठिकाणी व्हिडिओ बनवत होता आणि तो व्हिडिओ बनवतोय म्हणल्यानंतर त्याला धरून पोलिसांनी घेऊन गेले आणि त्याचा पोलीस कस्टडीमध्येच त्याला इतकी मारहाण केली की त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला आता जवळजवळ 3 महिने उलटून गेले तरी तपास हा संत गतीनं वाटतो आहे. तर आई, जरा तुम्ही जरा सविस्तर सांगा बरं जरा. हां.
पोलिसांनी सोमनाथाला घेऊन गेलं, मारहाण केले, पोलिसानं खून केला. खून पोलिसाने करण्यात हे पोलिसाने केलेल्या घटना, घडलेल्या घटना साऱ्या जनतेला माहीत आहे, साऱ्या समाजाला माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. तरी पण 3 महिने झालं सर्व गपच आहेत ना. का गप आहेत हे सर्व जनता? म्हणजे आपल्या का परभणी का भारताच्या बाहेर आहे का? परभणी लातूर का पाकिस्तान आहे का?
हं, हं.
का सोमनाथ माझा पाकिस्तानचा होता का?
हं, हं.
पाकिस्तानहून लातूर परभणी पाकिस्तानमध्ये बसताय का हे नियमात?
हं, हं.
हं? मग का हे दखल घेत नाही सरकार?
हं,
माझा सोमनाथ एक माणूसच होता, एक वकील होणार होता.
हं. हं.
2च दिवस कमी होते.
हं.
17 आणि 18 तारखेला पेपर होते सोमनाथाचे, फायनल पेपर होते. 3 वर्ष माझं लेकरू इथं शिकायला होता, लास्टचा वर्ष होतं.
हं. वा.
ह्या सरकाराला माहीत नव्हतं का? प्लीज सोडा माझे पेपर आहेत, प्लीज सोडा माझे पेपर आहेत म्हणताना पण हे पोलीस लोकांनी सोडले नाही.
हं.
शेवटी माझ्या लेकराला मारून त्या लेकराचं खूनच करण्यात आलं ह्या पोलीस लोकांच्या हातानं.
हं.
का मारले हे पोलीस लोक माझ्या लेकराला एवढं गंभीरपणानं मारून, बेतुफान मारून माझ्या लेकराचं खून केले?
हं. हं.
का केले, कशासाठी केले?
हं.
हं? मग माझा सोमनाथ माणूस असताना ह्या सरकाराच्या डोळ्यावरची पट्टी का निघत नाही?
हं.
एवढी जामपट्टी कशाला बसून घेतले सरकार?
हं.
पट्टी काढा ना डोळ्यावरच.
हं.
ह्या सरकाराला का जातीपाती पाहिजे का ह्या सरकाराला?
हं. हं.
गुन्हेगाराला शिक्षा पाहिजे ना, गुन्हेगाराला सजा पाहिजे.
हं. हं.
जात पात येते का काही आडवं ह्या सरकाराला? आहे का हे सरकार कायद्यामध्ये लिहिलंय का असं, गरीबाला मारा आणि मोठ्याला सोडून द्या, गुन्हेगाराला सोडून द्या आणि निरापराधाला मारून टाका, खून करा, असं आहे का कुठं कायद्यामध्ये लिहिलेलं?
हं. हं. हं.
तर मला सांगा एवढा की आपल्याला सोमनाथला जी मारहाण केली, त्या मारहाण केल्यानंतर जो रिपोर्ट आलेला आहे आपल्या वैद्यकीय अहवाल किंवा आपल्या दवाखान्याचा जो अहवाल, पोस्टमार्टमचा अहवाल आहे, तर त्या अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे?
वैद्यकीय अहवाल.
आपल्याला अहवालाची प्रत वगैरे मिळाली का?
पोस्ट रिपोर्टमध्ये आलेला आहे, मारहाणीमुळे सोमनाथाचा जीव गेलेला आहे.
हां हां
पोस्ट रिपोर्टमध्ये मारहाणीमुळे सोमनाथाचा जीव गेलेला आहे म्हणून ही साऱ्या जनतेला, साऱ्या भारतात ही गेलेला आहे हे ह्याच्यावरती रिपोर्टवर.
हां हां हां
मग ह्या सरकाराला कोणी सांगितलं असं हार्ट अटॅक आलंय आणि हार्ट अटॅकनं मेलंय?
हं, हं.
ह्याची पण चौकशी करायला पाहिजे ना आपल्याला, त्याची पण चौकशी व्हायला पाहिजे.
होय होय. हं.
खोटी रिपोर्ट कोणी दिले ह्या सरकारापर्यंत घेऊन, कुण्या डॉक्टरनं दिलं, कुणी दिलं?
हां. त्यावेळेला कोणता पोलीस होता महत्वाचा मारहाण करणारा काय?
पोलीसवाले होता, घोरबांड होता, तुरनर होता, मरे होता, गाडेकर मॅडम होते, परत इतर आणि भरपूर पोलीस होते, बाकीच्याचे नाव माहीत नाहीत.
हां हां. तर मुख्य कुणी, त्याचा मुख्य कोण होता तो पोलीस?
हा, मुख्य गोरभांड आहे ना, अशोक गोरबांड हाय, कार्तिकेय तुरनर हाय, शरद मरे हाय, ते गाडेकर मॅडम हाय, इतर पोलीस आहेत आणखी त्याचे नाव माहीत नाही.
अशोक गोरबांड का? हां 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 हां. बरं बरं.
हा,
मग ह्यांनी सगळ्यांनी मारलेलं, वळ उठलेलं सगळं असा रिपोर्ट आलेला आहे.
रिपोर्ट आलेला आम्ही स्वतः डोळ्यानं पाहिलं ना, माझ्या लेकराच्या पाठीवरती मारलेले वळ, काळं निळं डाग होते, पुरा इथून मानापासून पायापर्यंत होते ना मारलेले वळ लेकराच्या अंगावरती काळे निळे डाग.
हं,
माझं लेकरू पांढरं शिपट होतं, पाठ हक्क काळं भोर झालेला होता, वळ होते, मोठे मोठे वळ होते, रॉडनं मारलेले होते, काठीनं मारलेले होते,
हं. हां हां.
दिसलेत ना मला, स्वतः मी पाहिलं ना डोळ्यानं.
मग आता तपास कुठंपर्यंत आला आहे किंवा काय त्या घोरबांडला वगैरे अटक झाली, काय झालं त्याचं?
आता तपास ते म्हणतात न्यायालयीन चौकशी चालू आहे. आता साहेबांनी भेटले का परवा आम्हाला, ते न्यायालयीन चौकशीमध्ये ते चौकशी करणारे साहेब करतो म्हणले, चौकशी चौकशी करतो म्हणले, चौकशी जे जे सत्य आहे ते करतो आणि सरकारापर्यंत मी पोचतो म्हणल्यात.
हां हां. हो हो. हां. बरं.
हा,
आता तुमचं म्हणणं काय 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 व्हायला पाहिजे, कसा तपास व्हायला पाहिजे किंवा काय? हां
माझं म्हणणं आहे की आता 3 महिने दिवस होऊ आले आणि पर्यंत हे शिक्षा का होत नाही, त्यांच्यावरती गुन्हा का दाखल होत नाही आरोपीवरती?
हां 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 हां
आरोपीला सजा द्यायला पाहिजे, त्याच्यावरती 302चा गुन्हा लावायला पाहिजे.
हां
ही मोकार का फिरतात हे गुन्हेगारी?
हां
मग सरकारला दिसत नाही का हे मोकार फिरत्यात?
हां.
ह्या देशामध्ये एवढं तेवढं काही झाले की लगेच धावत्यात, लगेच त्यांना अटक करतात, लगेच पोलीस स्टेशनमध्ये बंद करतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतात. हे एवढे आरोपी असताना, एवढे जगात जाहीर असताना ह्या आरोपीला का पकडत नाही सरकार?
परभणीच्या कोर्टाने काय काय म्हटलं? परभणीच्या कोर्टानं काय त्याच्या विरुद्ध काय ऍक्शन घेतली नाही का?
परभणीचं कोर्ट म्हणते आता बघू, चौकशी चालू आहे सगळं, आम्हाला आता चौकशा झाल्यानंतर पुढचा मार्ग बघू म्हणतात आता.
हां.
तुम्हाला IG साहेबापाशी बोलवलं होतं काय?
हो, बोलवले होते आम्हाला.
हां.
काय होतं प्रकरण ते?
प्रकरण होतं 50 लाख रुपये तुम्हाला देतो, नोकऱ्या लावतो,
हां. हां.
हां.
तुमची बॉडी घेऊन जावा म्हणले ह्याला गावाला, लातूरला.
हां. हां.
अशोक घोरबांड सांगितलं माझ्या पोराला,
हां.
हां.
50 लाख रुपये देतो, नोकऱ्या लावतो आणि तुमचं हे असलेलं ती बॉडी सोमनाथाची गावाकडे घेऊन जावा, परभणीला घेऊन जाऊ नका.
हं. हं. हां.
परभणीत गेल्यावर आणि त्यांना काय भीती असेल पुढचं असं सांगितले ते.
हां.
घोरबांड सोबत कोण होतं सोबत?
भरपूर होते पोलीस आणि पर बाकीचे काय नाही बोलले, घोरबांड एकटाच बोलला.
हां. हां.
हां.
हा, 50 लाख रुपये देतो, नोकरी लावतो म्हणून माझ्या लेकराला सांगितलं त्यानं.
हां.
मग माझं पोरग माझ्याशी चर्चा केलं, घोरबांडने असं म्हणतंय, हे पोलीस म्हणतंय म्हणलं असं 50 लाख रुपये देतो, नोकऱ्या लावतो असं म्हणायला म्हणल्यावर मी म्हणलं बघूत म्हणलं, मी माझ्या लेकराला पाहिन आधी सोमनाथाला आणि नंतर निर्णय घेईन म्हणलं.
हं. हं. हं.
50 लाखाचं नोकऱ्याचं आता सध्या काय बोलत नाही म्हणलं.
हं. हां.
तिथून आम्ही औरंगाबादला गेलो, बघितलं माझ्या लेकराच्या पाठीवरती काय काय जखमा होत्या, किती खुणा होत्या, किती मारलेलं होतं, पूर्ण मी पाहिलं डोळ्यानं आणि नंतरून मी निर्णय घेतला.
हां. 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 मग आता
परभणीला आणायचं, परभणीला मी मैत केलं लेकराचं माझ्या.
हां. हां. हां.
आणि ते झालंय आता घटना साऱ्या जगात माहीत आहे, जगात पसरलं, पण सरकार एवढं का गप बसलंय आणि लोक ही महागा असणारे एवढं का ठाम शांतपणाने 3-3 महिने होजीपर्यंत ह्यांना कसं बाकीच्या लोकांना पण एवढं समजना झालंय.
मग आता हां. हां. मग आता ह्याच्याबद्दल तुम्ही हायकोर्टात वगैरे जायचा काय विचार आहे का तुमचा, कसा आहे?
माझा विचार बघू आता परभणीमध्ये काय निकाल लागतंय काय नाही बघू आता. परभणीमध्ये निकाल लागल्यानंतर जरी ह्या परभणीमध्ये जर काय असं तसं वाटलं तर पुढचा मार्ग आहेच ना आम्हाला.
बरं, इथले जे स्थानिक पुढारी किंवा आमदार खासदार काय म्हटले आपल्याला?
कुठला आमदार खासदार काय म्हणत नाही, येत्यात भेटत्यात जात्यात.
हां. हां.
आमदार खासदार एवढंच म्हणतात की असं व्हायला नको होतं,
हां.
हे वाईट झालंय असं म्हणतात, जात्यात त्यांच्या घरी ते.
हां. बरं. तर पोलिसावर काय कारवाई करू वगैरे काय म्हणत नाही?
आता पोलिसावर कारवाई करू म्हणतात, कोणी म्हणतात, कोण आमदार म्हणतात, बघू म्हणतात कायदेशीर काय होईल ते होईल, कायद्यात बसल ते होईल म्हणतात.
हां. हां.
आता कायदा कुणाचा नाही आणि कायद्यामध्ये जात पातीचं तर काय नाही विषय.
मग आतापर्यंत महत्वाचं कोण कोण आपल्याला भेटून गेलं, काय माहिती आहे आपल्याला?
आता बघा त्याचे काय नाव आहे ते मला आमदार खासदार भरपूर आले.
हां, असं असं काय नाही, पण एखादं तुमचं
फक्त आता देवेंद्र फडणवीस एक आलं नाही आणि मोदी एक आलं नाही आणि शिंदे एक आलं नाही.
हां. बरं. अरे बापरे!
हां, हे मी तीन माणसं आले नाहीत, बाकीचे सर्व येऊन गेले. आता अजित दादा आलते, रोहित पवार आलते, परत तिथून शरद पवार आलते आणि
मग आज कोण कोण भेटलं? हां. हां. बरं. हां.
राहुल गांधी,
राहुल गांधी आलते, परत तिथून शरद पवाराचे ते काय ते
हां. हां.
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे आलते, येऊन गेले सर्व.
हां. हां.
येत्या जात्यात मेघनाताई बोर्डेकर आलती मला बघायला.
हां. हां.
हा, सोमनाथाची आई कशी आहे म्हणून मला बघण्यासाठी आलती.
बरं. मग मग पवार साहेब वगैरे काय म्हणले नाही का, काय करायचं?
सर्वे म्हणतात, पर हे असंच म्हणतात, येत्यात जात्यात काय होईल करावं लागतंय म्हणत्यात.
हां. हां. हां, सुप्रियाताई सुळे वगैरे लोकसभेत मांडतो म्हणले का, काय करते?
ते बी म्हणले. हा, सुप्रिया सुळे इथं काय बोलले नाहीत, त्यांनी म्हणले असं व्हायला नको होतं, हे माणुसकीच्या नाते ठेवावं, हे काय राजकारण बाजूला ठेवा, माणुसकीच्या नात्याने हे कायद्यात म्हणजे कायदा आणि गुन्हेगाराला शिक्षा व्हायला पाहिजे असे बोलले त्याने.
हां. हां. हं. हां. हं. हं. बरं.
हा,
बरं. आणि आता हां, बरं, आता आज कोण कोण आलं होतं?
बोलल्यात पर थंडच आहे. आज काय भुजबळ साहेब आलते, भुजबळ साहेब आलते, 5 मिनिट बसले, आमचं एवढं ऐकून घे थोडे घेतले.
बरं, बरं. हां. हां. बरं. हां.
तिथून साहेबाला थोडं वेळ नव्हती, वेळ कमी होता साहेबाला, ते गेले.
हां. हां. त्यांनीच मला पाठवलं परत जावा आणि म्हणलं त्यांना काय काय ते विचार.
सांगितल्यात भुजबळ साहेबांनी, म्हणल्यात सोमनाथाला असं झालंय, हे असं व्हायला नको होतं, बीडमध्ये न्याय देतात तसं सोमनाथाला बी न्याय द्यायला पाहिजे असं सभेमध्ये बोललेलं आहे.
हां. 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 होय.
तसं माझं बी मागणी आहे एक सरकाराला.
हां.
आता भुजबळ साहेबाला ते त्यांनी कसं आवाज उचलले तसं गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायला पाहिजे आणि गुन्हेगाराला सजा भेटायला पाहिजे.
हं. हं. हं.
गुन्हेगाराला कुठं मोकळं कुणी सोडलं नाही
हं.
म्हणल्यात साहेबांनी. आता बघा साहेब काय करतात, येऊन गेल्यात, भेटून गेल्यात प्रत्यक्ष.
हं. हं. आज भुजबळ साहेब आले होते.
हो आलते.
हां, ते जरा उद्घाटनाचा वेळेला जरा उशीर झाला होता.
हां हां.
त्यांनी सांगितलं मला, मी त्यांच्यातर्फे आलो आहे. मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक OBC फेडरेशनचा महात्मा फुले समता परिषदेचा उपाध्यक्ष आहे. तर त्यांनी मला सांगितलं जरा उशीर झाला, तुम्ही त्यांचं सविस्तर म्हणणं ऐकून या म्हणून सांगितलं, म्हणून मी परत आलो. तर तुमचं ताई आई दुःख अतिशय आहे. दुःख सगळ्यांनी वाटून घेतलं पाहिजे ही गोष्ट खरी आहे. परंतु आता या ठिकाणी आपला जो सोमनाथ आहे, हां, सोमनाथला न्याय मिळवण्यासाठी आपणाला हायकोर्टामध्ये जावं लागेल. तुमची जर इच्छा असेल तर आम्ही काम करायला तयार आहे.
बघू आता का होत.
हां.
आता साहेबांनी आवाज उचलतो म्हणल्या तर भुजबळ साहेबांनी सभेमध्ये आवाज उचलतो म्हणल्या, उचलू द्या जरा साहेबाला आवाज, जाऊ द्या मंत्रीपर्यंत, थोडं सांगू द्या, मंत्रीला भेटू द्या.
हां. हो, हो. हं.
आता साहेब बी आता साहेबच आहेत ना, मंत्रीच आहेत साहेब बी.
हो, हो, हो.
हां, उचलू द्या थोडा आवाज.
हां.
आता हे माझ्याबरोबर आलेले जे गुंजाळ सर आहेत, बीडवरून आलेले आहेत. हे आमचे नांदेडवरून आलेले रमेश माळी आहेत. मी स्वतः शंकरराव लिंगे, अखिल भारतीय माळी महासंघ आणि OBCचे फेडरेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष सोलापूरहून आलेला आहे. आणि आमचे हे गौतम क्षीरसागर हे आपल्या उस्मानाबादवरून आलेले आहे. आपलं दुःख फार मोठं आहे. आमच्या दुःखामध्ये आपलं काय नाव?
प्रेमनाथ सूर्यवंशी.
हां, तुमचं म्हणजे तुम्ही धाकटे भाऊ, तुम्ही पण भाऊ आहे त्यांचे धाकटे, तुम्ही हां, तुम्ही 2 नंबरचे भाऊ त्याच्या,
एवढंच की थोडं साहेबांनी थोडं लेट लेट केल्यात यायला, उशीर केल्यात थोडं.
हम्म, हम्म.
तुम्ही त्याच्यापेक्षा लहान, हां 3 नंबर. तर तुम्ही आता काय करता?
मी सध्या काम करतोय कंपनीमध्ये चाकण.
बरं, हां, तुम्ही
माझं शिक्षण झालं आता MSc B.Ed.
काय झालेलं?
MSc B.Ed.
MSc B.Ed झालेलं आहे. बरं, मग जर आता सोमनाथचा जर तुम्हाला हे घ्यायचं असेल, न्याय मिळवायचा असेल किंवा पुन्हा अशा काय होऊ नये म्हणून अनेक केसेस असतील, तर त्यासाठी तुम्ही लॉ करून पुन्हा त्याचं स्वप्न पूर्ण करू शकता असं आम्हाला जरा वाटतं. तर ते शिक्षण तुम्ही घ्यावं, कारण तुमचे आता वय आहे आणि तुम्ही शिकताय म्हटल्यानंतर तुम्ही लॉचा डिग्री घ्या आणि अनेकाला न्याय पण मिळेल, आपल्याला पण न्याय मिळवून देता येईल किंवा न्याय देणारा इतरांना असला आपल्यासारखाच माणूस व्हायला पाहिजे, कारण जे भोगलं आहे त्यालाच कळतं आणि तो माणूसच त्या इतराला पण देऊ शकतो. तर तुमच्या दुःखामध्ये आम्ही ते आई सामील आहोत. होता होईल तेवढं चांगल्या प्रकारे आम्ही काम करायचा प्रयत्न करू. भुजबळ साहेबाबरोबर आम्ही आहोत. आता अतुल सावे साहेबांना पण बोलतो. आपले जे ग्रामविकास मंत्री आहेत ते आपले जयकुमार गोरे साहेब आहेत, त्यांच्याशीही बोलतो आम्ही.
जयकुमार.
आणि सगळे मिळून जे OBCचे जे आहेत या 17 मंत्र्याला मी निवेदन दिलेलं आहे आपलं, म्हणजे विधानसभेमध्ये आपला आवाज उठवावा म्हणून 17 मंत्र्याला मी 1 महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि परवा पण 8 दिवसापूर्वी पण सगळ्याला भेटून मुंबईमध्ये निवेदन दिलेलं आहे. त्यापैकी एक 2-4 जणांनी त्याच्यामध्ये आवाज उठवला आहे. प्रामुख्याने भुजबळ साहेबांनी आवाज उठवलेला आहे आणि आपल्या <coughs> सातवताईंनी एक आवाज उठवलेला आहे. आणखी आता काल आज सगळ्यांचा विचार झालेला आहे, आणखी त्याच्यामध्ये आवाज उठवतील. उद्या परवा आणखी त्यांना बोलायला संधी मिळेल त्यावेळी आणखी बोलतील. तर आपण जे दुःख सहन करताय हे अतिशय म्हणजे कठोर दुःख आहे, तर त्याबद्दल मी आमच्या सगळ्या OBC समाजातर्फे आपल्या दुःखात सामील आहे. धन्यवाद. शिवक्रांती टीव्हीसाठी आपण जी मुलाखत दिली त्याबद्दल आपलं सर्वांचं धन्यवाद.